नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांमध्ये खूपच लोकप्रिय झाली. नुकतंच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून मुक्ता म्हणजे Tejashree Pradhan हिने ही मालिका सोडली आहे. तेजश्रीने मालिका सोडताच एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तेजश्रीने एक्झिट घेतली आहे. ही बातमी समजताच प्रेक्षक तेजश्रीवर प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळत आहे. आम्हाला मुक्ता म्हणून तुलाच पाहायला आवडेल, दुसरं कुणालाही बघायला आवडणार नाही. जर तुला मालिका करायचीच नव्हती तर कशाला साईन केली? तू आम्हा सर्व प्रेक्षकांचा अपेक्षाभंग केलाय. तुझ्या एक्झिटने मालिकेच्या टी आर पीवर देखील परिणाम होणार आहे याचा देखील तू विचार केला नाहीस, अशा अनेक कमेंट करत प्रेक्षक तेजश्रीवर भडकले आहेत. तर तेजश्रीने मालिका सोडण्याच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.